Offer offer offer. तर शेतकरी मित्रांनो, खास आपण या दहा एच पीच्या बॅक रोटरी पॉवर विडरवरती खास दहा हजार रुपयांचा डि डिस्काउंट ऑफर आपण या मशीनवरती सव्वीस जानेवारी निमित्त ठेवलेला आहे. तर मित्रांनो, आपण या मशीनसोबत या सर्व अटॅचमेंट सहित हे मशीन तुमच्या घरपोच हे आपण मशीन पोच करणार आहे. त्याच्यासोबत आमचा माणूससुद्धा येईल, माणूस तुम्हाला मशीनचा डेमो देईल, तुम्हाला मशीन चालवणं कसं, चालवायचं कसं ते सगळं शिकवल्यानंतर शिकवले जाईल.
तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे दहा हजार तुम्ही डिस्काउंट याच्यावर दिलेला आहे, सोबत तुम्ही साहित्य पूर्ण देत देणार आहे.
हो हो.
तर साहित्याचे पूर्ण नावं आणि याची मूळ किंमत म्हणजे डिस्काउंट पकडून याची मूळ किंमत किती ते सांगा.
हम्म. याची या मशीनची पूर्ण अटॅचमेंट सहित ही किंमत एक लाख पंचावन्न हजारामध्ये दहा एच पीचं मशीन आपण देत असतो. पण आज आपण खास भाऊंच्या म्हणण्यानुसार आपण सव्वीस जानेवारी निमित्त या मशीनवरती आपण दहा हजार रुपयांचा डिस्काउंट ठेवलेला आहे आणि तेही तुमच्या घरपोच तुमच्या रानात येऊन मशीनचा डेमो वगैरे दिला जाईल. तुम्ही पूर्ण मशीन तिथं कसं चालवायचं, कसं ऑपरेट करायचं, त्याची सर्व्हिसिंग कशी करायची, त्याचे ऑइल लेवल कसं बघायचं, हे सर्व तुम्हाला टेक्निकल नॉलेज पूर्ण आमची माणसं येऊन तुम्हाला दाखवून देतील. अशा पद्धतीचे मशीन आहे. याच्यासोबत तुम्हाला बॅक रोटरचे रोटर येतात, त्याच्यानंतर इथं भर लावायचे रोटर येतात.
या ना इकडे, याच्यामध्ये सांगा ना. आता हे हे रोटर आहे बरोबर, हे साधे रोटर आहे.
हा, हे साधा रोटर आहे, हे चाकात जागेवर हा रोटर चालणार आहे.
बर.
त्याच्यानंतर हा बॅक रोटर आहे, म्हणजे हे भर लावायसाठी हे रो दोन रोटर येतात.
बर.
त्याच्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस वखरपाळी चालवायची रानात त्यावेळेस हे वखर आपण याच्यासोबत देतोय, म्हणजे हे हायड्रोलिक वखर आहे.
हो. बर, हे हायड्रोलिकचं म्हणतात का याला?
आणि हायड्रोलिक वखरची क्वालिटी अशी आहे की तुम्ही याला फक्त बोटानाच खालीवर करू शकता, असं पद्धतीचे आपण त्या जोडलेलं आहे.
बर बर बर.
म्हणजे बाकी इतर लोकांचे तुम्हाला बळजबरी ताकद लावावी लागते, याला तुम्ही बोटाना खालीवर करू शकता, इतक्या इतका स्मूथमध्ये आपण हे वखर बनवलेलं आहे.
बर. हे सुद्धा फ्रीमध्ये त्यावर भेटणार आहे.
हे सुद्धा त्याच्यासोबत फ्री भेटते.
बर, त्याच्यानंतर ह्या बाकीचे अटॅचमेंट काय आता ह्या?
आता हे सरी यंत्र सुद्धा आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना आपल्याला कांद्याची वगैरे सरी काढायची त्यांच्यासाठी सरी यंत्र सुद्धा आपण दिलेले आहे. हे लोखंडी चाकं देतोय या पूर्ण अटॅचमेंट सहित. हे फक्त आणि फक्त एक लाख पंचेचाळीस हजारामध्ये आपण हे ऑल महाराष्ट्रात पूर्ण कुठेही असू द्या तुम्हाला घरपोच आपण डिलिव्हरी करणार आहे.
बरोबर, घरपोच डिलिव्हरी म्हणजे तुमच्या माणसाचा जाण्या येण्याचा खर्च नाही, तुमच्या मशीनचा नेण्याचा खर्च नाही, बरोबर ना?
नाही नाही, अगदी नाही नाही. हो,
हे तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही पोहोचवायला तयार आहे.
कुठेही असो. हां,
बरं, हे डिझेल की पेट्रोल?
हे डिझेल मशीन आहे.
बर.
डिझेल मशीन सेल्फ स्टार्ट आहे, बॅटरी वगैरे सिस्टम आहे, सेल्फ स्टार्ट आहे. तुमची बॅटरी कधी डिस्चार्ज झाली तरी इथं रिकॉईल सिस्टम सुद्धा आपण याला दिलेला आहे.
हो. बर बरं, याच्यामध्ये जे अजून जर वैशिष्ट्य सांगायचे ठरले तुमची, कारण की याच्यामध्ये तुमचं नॉब वगैरे भरपूर दिसतात, तर हे कशाचं आहे?
हां.
भाऊ जरा जवळ या.